पुन्हा पुन्हा नेहमी नेहमी मी तुम्हाला बोलते, आयुर्वेदाला आपलं करा. केमिकल औषधीच्या भ्रमात पडू नका. त्या असर तर लवकर करतात, पण मागे सोडून जातात कधी न ठीक होणाऱ्या समस्या. खास करून केमिकलच्या औषधांचे सेवन केले नाही पाहिजे, कारण या वयात समस्या फक्त गंभीर होत नाही, पण ठीक होण्यातही वेळ लागतं. कितीतरी वैवाहिक घर उजडलेत, गोष्ट डायव्होर्सपर्यंत येते आणि समाजात हसवा होतो. आयुर्वेदमध्ये पुरुष समस्यांसाठी सांगितलं जातं की हे पित्तदोषामुळे होतं. जेव्हा आपल्या शरीरात जास्त गरमी होते किंवा आयुर्वेदात याला अग्नी म्हणतात, जे जास्त मात्रेत होते, तेव्हा हे पुरुषांच्या त्या भागांनी जुळलेले जे टिश्यू असतात त्यांना नुकसान पोचवतात. कित्येक वेळा असेही होते की एनर्जी फ्लो होतो तर वरच्या भागावरच राहतो, खाली पोहोचू शकत नाही, ज्यामुळे अवांछित डिस्चार्ज किंवा जास्त वेळ न करू शकणे, ई डी व्ही ई सारख्या समस्या होऊ लागतात. वाढत्या वयात ह्या समस्या आणखी वाढतात. कित्येक वेळा वातदोषमुळे पुरुषांच्या त्या भागावर जास्त त्रास होणे, इंटरेस्टची कमी, आवश्यक हार्मोन्सची कमी, त्यांच्या शेपमध्ये गडबडीची समस्या होतात. वेळ राहता या दोषांना ठीक न करण्याच्या स्थितीत या समस्या नेहमीसाठी राहू शकतात. आयुर्वेदच्याद्वारे या दोषांवर काम केले जाऊ शकतात. पण जेव्हा समस्या गंभीर असते, वय जास्त असते, शारीरिक कमजोरी असते, तर औषध पण असरदार व्हायला पाहिजे. जसे की लिव्ह मुस्टँग. हे औषध फक्त आयुर्वेदिक नाही तर तीन महिन्यापर्यंत साठपेक्षा जास्त पुरुषांवर क्लिनिकल टेस्ट करून बनवली गेलेली आहे. म्हणजे ही उपयोगासाठी एकदम सुरक्षित आहे. यात आहे हिमालयन शिलाजीत, जी तुम्हाला चांगली जोश आणि ताकद देते. हॉर्नी गोटवीड आवश्यक हार्मोन्सची संख्या वाढवतं आणि आवश्यक भागांवर रक्त पुरवतो. आफ्रिकन जडीबुटी मुलंडेचे फायदे पण तुम्हाला या औषधीने मिळतात, जे मूडपासून आवश्यक हार्मोन्सच्या कमीपर्यंत सगळ्या समस्येत मदत करतात. वात पित्त दोषांसाठी कोणी पण ही औषध घेऊ शकतं, पण वाढत्या वयासोबत या औषधाला असर करायला वेळ लागतो. म्हणून घ्या लिव्ह मुस्टँग प्लस. या औषधीचे सगळ्यात मोठे प्लस पॉईंट हे आहे की याच्या एका गोळीत सातशे एम जीचे डोजेस असतात, म्हणजे लिव्ह मुस्टँगने दोनशे एम जी जास्त पॉवर. आता पॉवर जास्त असेल तर असर पण जास्त होईल ना. अँजिओस्पर्मा होणारी व्यक्ती, ज्यांच्या शरीरात हार्मोनची कमी असते किंवा ज्यांना लवकर मदतीची आवश्यकता असते, ते याला घेऊ शकतात. लिव्ह मुस्टँग प्लस खासकर फोर्टी फाईव्ह प्लस एज ग्रुपसाठी बनवलेली आहे. याला कमी वयात तुमची प्रॉब्लेम जास्त असेल तरी तुम्ही याला घेऊ शकता. आणि एक्सपर्टशी बोलून तुमच्या त्रासानुसार ते औषध सजेस्ट करतात. हे पहा, एका वयानंतर आपल्या शरीरात ताकदीची कमी होऊन जाते, थकवा जास्त व्हायला लागतो. खास करून जेव्हा तुम्ही डायबिटिक आहात तर थकवा जास्त लागतो. म्हणून लिव्ह मुस्टँगमध्ये शिलाजीतची मात्रा जास्त ठेवली आहे. विश्वास ठेवा, शिलाजीतची शक्ती तुम्हाला थकू देणार नाही आणि कमजोरीसारख्या समस्येत पण मदत करेल, जेणेकरून कोणत्याही समस्येशिवाय तुम्ही तारुण्याला अनुभवू शकाल.
याचे प्लस पॉईंट हे पण आहे की हे लवकर असर करतं. जर तुम्ही आपल्या हरवलेल्या आत्मविश्वासाला लवकर प्राप्त करू इच्छिता तर लिव्ह मुस्टँग प्लस जरूर ट्राय करा. तुम्ही त्या लाजवणाऱ्या मोमेंटपासून पण वाचणार आणि पुन्हा पहिल्या वेळीसारखे एन्जॉय करू शकणार. याच्या उपयोगाच्या काही वेळानंतर तुम्ही चांगले नियंत्रण करू शकणार आणि ताकदीत फरक पाहणार. लिव्ह मुस्टँग आणि लिव्ह मुस्टँग प्लस मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपल्या पार्टनरसोबत संबंधाला आणखी मजबूत करा. आणि तुम्हाला कोणता सूट करेल त्याची माहिती पण तुम्ही दिलेल्या नंबरवर संपर्क करून मिळवू शकता.